तुम्ही इथं ट्रिपला आले ते कसे आले सांगा जरा आपल्या आप सर शेळके साहेबांनी आपल्याला पंढर एक पंचेचाळीस बसांची सुविधा करून सगळ्या महिलांना एक फुकट दर्शनची सेवा करून सगळ्यांना जेवणाची अतिशय उत्तम सोय केलेली आहे रात्री दहा वाजता सगळे निघाले एक पाच हजार स्क्वेअर फूटची जागा रूम आहे तिथे बरेचसे सगळे पॅक आहेत अतिशय सुंदरपणे त्यांनी निघते किती हॉल असे आपण बसलो आपल्याकडे चार हॉल हा आणि खोल्या किती आहेत खोल्या अंदाज तरी माझ्या मते पंचवीस ते तीस असा बत्तीस पत्तीस खोली अच्छा सलभ पेके आपण इथं पाहतोय ना आणि सकाळी किती वाजता पोहोचले तुम्ही सकाळी आम्ही पाच वाजता पोहोचलोय रात्री दहा वाजता निघालोय अतिशय इथं पहिले चंद्रभागात के स्नान केलं चंद्रभागेत स्नान करून आम्ही छानपैकी लोकांनी छानपैकी दर्शन करून सगळे आलेले आहेत आणि अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं जेवण बनवणारे जे आचार्य ते काल दुपारी आलेले आहेत आल्यावर नाश्ता तयार होता आपला हो सगळ्यांना नाश्त्याची सोय करून आता जेवणाची अतिशय छान किती लोक जेवण जेवण किती लोकांचं करून हजार लोकांचे जेवण सोय आहे परंतु किती लोकांचं जेवण झालंय आतापर्यंत आतापर्यंत हजार लोकांचं जेवण झालंय राहिले मग आता जेवण झालं की आता नगर प्रदक्षिणा झालेली आहे खरेदी करून झालेलं आहे आपण निघणार आहेत आपण निघणार आहोत आता सगळ्यांना सांगित सांगण्यातही आलेलं आहे का जेवण झाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित सगळे बस बघा आपण सगळी मंडळी जे आहे ती खाजगी गाडीतून येतो पण मी तुमच्या बरोबरच आहे एवढं एकाच वेळेला हा हजारो लोक येतात त्या वेळेतला आनंद वेगळाच आहे आनंद तर आहेच आहे पण त्यांची पण त्याने केलं के पाहिजे का त्यांनी आज एवढी मोठी प्रयत्न लोकांसाठी केले मी एक पाहत होतो तुम्ही इथं प्रत्येकाला सांगत होते चपला बरोबर नेऊ नका बॅग जे आहेत ते इकडं ठेवा हे तुम्हाला कोणीच सांगितलं नाही तुम्ही स्वयंस्फूर्तीने आलेले आहे कसं घरी स्वतःसाठी करतो कसं मी ते समाजसेवेचं काम केलं नाही सार्वजनिक ट्रिप करताना सहल करताना आज खरा वेगळा आनंद असतो हे सगळं करावंच लागतं आपण एकमेकांना सहकार्य करणं आपलं काम आहे ते आपण करणं गरजेचं मुलाखतीला मुलाखतीला निवडलं ना त्याच्यामुळेच निवडलं तुम्ही पाहत होतो तुम्ही काही चांगलं काम करत होता धन्यवाद